सर्वांना नमस्कार. आपल्या सर्वांना माहितीच आहे, महादेवांचा आवडता पवित्र श्रावण महिना, त्यानंतर गोमाता जिच्यामध्ये तेहतीस कोटी देवतांचं सानिध्य असतं, असं असंख्य गोमातेच्या सानिध्यात, नंतर पंचवटी ज्या ठिकाणी शिवमंदिर आहे असं पांजरापोळ गोशाळेच्या सानिध्यात आपण शिवमहापुराण कथेचं आयोजन केलेलं आहे. आणि हा श्रावण महिना महादेवाचा अतिशय आवडता महिना आहे. ते त्या अनुषंगाने आम्ही या पांजरपोळ गोशाळेमध्ये शिवमहापुराण कथेचं आयोजन केलेलं आहे. आणि या कथेच्या आयोजनाच्या निमित्ताने मी सर्व भक्तांना सांगू इच्छितो की आपण सर्वांनी या कथेला अवश्य यावे, कारण की पवित्र श्रावण महिना असेल, त्याच्यानंतर गोमातेचं सानिध्य ज्याच्यात तेहतीस कोटी देवतांचं वास्तव्य आहे, त्याच्यानंतर शिवमंदिर, असं अनेक संगम इथे या ठिकाणी असल्यामुळे या ठिकाणी होणाऱ्या शिवमहापुराण कथेचा जे श्रवण आहे त्या श्रवणाचे लाभ अनंत कोटी आपल्याला मिळतात, त्याचा अनेक अनंत कोटी पुण्यफळ आपल्याला प्राप्त होतं. म्हणूनच आपण सर्वांना याचा लाभ मिळावा यासाठी पांजरपोळ गोशाळेमध्ये शिवमहापुराण कथेचं आयोजन केलेलं आहे. तरी सर्व भक्तांना मी विनंती करतो आणि आवाहन करतो की आपण या कथेचा जरूर लाभ घ्यावा. आहे आजपासून चोवीस ऑगस्ट पर्यंत ही कथा चालणार आहे. पंचदिवसीय ही कथा आहे आणि बावीस ऑगस्ट ते चोवीस ऑगस्ट या दिवसांमध्ये आपण रुद्राभिषेक घेणार आहोत आणि शेवटच्या दिवशी रुद्राक्ष महोत्सव घेणार आहोत. या रुद्राक्ष महोत्सवामध्ये आपण प्रत्येक भक्ताला नेपाळ इथून आणलेले आणि महाशिवरात्रीला सिद्ध केलेले रुद्राभिषेकाने सिद्ध केलेले रुद्राक्ष आपण अर्पण करणार आहोत, देणार आहोत. सकाळी आठ वाजेपासून राहील बावीस ऑगस्ट पासून आणि चोवीस ऑगस्टला आपण रुद्राक्ष जे देणार आहोत ते सकाळपासून आठ वाजेपासून देणार आहोत. तरी सर्व भक्तांनी याचा लाभ घ्यावा.
ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. कहते हैं कि शिव की बनी रहे आप पर छाया, शिव पर बनी रहे आप पर छाया, पलट दे जो आपकी किस्मत की काया, मिले आपको वो सब अपनी जिंदगी में, जो कभी किसी ने भी न पाया, जो कभी किसी ने भी न पाया. ओम नमः शिवाय. आलेल्या सर्व.
द्वन्द्वातीतं गगनसदृशं एकं नित्यं विमलजलं सर्वधी साक्षिभूतं भावातीतं त्रिगुणरहितं.
हे स्वतः भोलेनाथ भगवानचे मोठे शिवभक्त आहेत. त्यांच्यासोबत आलेले कार्यक्रमामध्ये आम्ही मनपूर्वक हार्दिक हार्दिक स्वागत करतो. यानंतर मी या ठिकाणी वेदशास्त्र संपन्न माननीय श्रीयुत धनंजयजी जोशी गुरुजी हे ग्रंथपूजन विधीसाठी आपल्याला या ठिकाणी मार्गदर्शन करतील.
वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभा निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. नमस्ते शारदे देवी वीणापुस्तकधारिणी विद्यारंभं करिष्यामि प्रसन्ना भव सर्वदा. सरस्वती माते द्यावी मज स्मरण येतो गाते तुझ लागी आपल्या पायास धरिया तरुधरी नगरी पैती जनार्दनी. सर्वमंगलमांगल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यंबके गौरी.